नमस्कार, मी Madhuri Vaidyaa.
नमस्कार, मी उमेश चव्हाण.
उमेश, आज आपण आठवा अध्याय जो अक्षर ब्रह्मयोग आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत, बरोबर ना?
बरोबर.
आणि नेहमीप्रमाणेच अर्जुनाला खूप सारे प्रश्न पडले आणि श्रीकृष्णांनी त्याची अत्यंत समर्पक अशी उत्तरंसुद्धा दिलेली आहेत. त्यातला पहिला श्लोक आहे, किम तद्ब्रह्म किम अध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम अधिभूतैच किम प्रोक्तम अधियज्ञम किमुच्यते. म्हणजे ब्रह्म काय आहे, अध्यात्म काय आहे, कर्म काय आहे, अधिभूत कोण आहे, अधियज्ञ कोण आहे किंवा अधिभूत आणि अधियज्ञ काय आहे या संबंधीची विचारणा अर्जुनाने पहिल्या श्लोकात केली आहे. नंतरच्या श्लोकात सुद्धा अर्जुनाचे प्रश्नच आहेत, पण पहिल्या श्लोकातला ब्रह्म हा शब्द ऐकल्यावर मला आठवलं, मराठवाड्याचे एक प्रसिद्ध कवी अमृतराय, कवी म्हणण्यापेक्षा ते संत होते आणि त्यांची काव्य आहेत, अत्यंत थोर असे संत होते आणि त्यांचं एक काव्य आहे ज्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे अजिमी ब्रह्म पाहिणे. आणि ते ब्रह्म कोणतं, तर एकनाथांचं पाणी वाहणारं किंवा चोखोबाची गुरं राखणारं, जनाबाईचं दळण कांडण करणारं आणि दामाजीची संकटकाळी येऊन रसीद पटवणारं ब्रह्म म्हणजे हरी असं त्यांना म्हणायचं आहे. आणि मग ते बरोबर आहे का या संबंधी आणि इतर प्रश्नांसंबंधीची श्रीकृष्णांची उत्तरं जी आहेत त्या संबंधीचा श्लोक आणि त्याचा अर्थ तुम्ही आज आम्हाला सांगणार आहात, बरोबर?
नक्कीच नक्कीच. नमस्कार. ताईंनी खूप छान पद्धतीने इथे सांगितलेलं आहे. या आठव्या अध्यायामध्ये अक्षरब्रह्म योगामध्ये अर्जुनाला 7 ते 8 प्रश्न पडलेले आहेत. तो भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारतो की ब्रह्म काय, अध्यात्म काय, कर्म काय, अधिभूत आणि अधिदैव काय, आणि अधियज्ञ कोण आहेत आणि ते आपल्या देहामध्ये कसे आहेत, आणि अंतकाळी आत्मसंयमी जो पुरुष आहे तो तुम्हाला म्हणजे परमेश्वराला कशा प्रकारे जाणतो, असं हे सर्व प्रश्न भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाने विचारलेले आहेत. भगवान श्रीकृष्ण त्याच्यावरती अर्जुनाला सांगतात की परम अक्षर जे आहे त्याला ब्रह्म असं म्हणतात. आपला स्वतःचा जो स्वभाव आहे त्याला अधिभूत, त्याला अध्यात्म असं म्हणतात. म्हणजे अधि प्लस आत्म, अधि अधिक आत्म म्हणजे अध्यात्म असं ते सांगतात. आणि सर्व प्राणीमात्रांचे भाव उत्पन्न करणारा जो विसर्ग आहे किंवा प्रेरक बल जे आहे त्याला कर्म असं म्हटलेलं आहे.
म्हणजे स्वतःला समजणं म्हणजे अध्यात्म, बरोबर?
स्वतःला समजणं, खरी गोष्ट आहे. अधि प्लस आत्मा, अधि म्हणजे टुवर्ड आणि आत्मा म्हणजे आपण स्वतः, म्हणजे अध्यात्म, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे.
ओके.
आणि अधिभूत म्हणजे जो उत्पन्न होऊन विलीन होणारा जो भाव आहे त्याला अधिभूत असं म्हटलेलं आहे भगवान श्रीकृष्णाने. आणि अधिदैव म्हणजे जो सर्व शरीरा देहांमध्ये आत्मारूपाने स्थित असतो त्याला अधिदैव असं म्हटलंय. म्हणजे लैंगिक अर्थाने नव्हे तर नर किंवा नारीमध्ये जो जो पुरुष अर्थ स्थित असतो त्याला अधिदैव असं म्हटलेलं आहे. आणि स्वतःच अधियज्ञ, अधियज्ञ म्हणजे परमेश्वर म्हणतात की मीच अधियज्ञ आहे.
अधियज्ञ.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मीच अधियज्ञ आहे आणि जो कोणी अंतकाळी माझं स्वरूप समजून माझ्या भावाला प्राप्त होतो त्या भावाला अधियज्ञ असं म्हटलेलं आहे. पुढे म्हणतात की यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यंते कलेवरम तम तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावित. देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचं स्मरण करत असतो त्या त्या भावाची त्याला प्राप्ती होत असते असं भगवान श्रीकृष्णांनी म्हटलेलं. म्हणून हे अर्जुना, तू सर्व काळी माझं स्मरण कर आणि युद्धही कर. अशा प्रकारे माझ्या ठिकाणी मन आणि बुद्धी अर्पण केल्याने तू मलाच येऊन मिळशील, म्हणजे परमेश्वराला येऊन मिळशील असं येथे सांगितलेलं आहे. अभ्यास योगयुक्तेन चेतसा नान्यगामिना, म्हणजे सतत माझ्याच स्मरणाचा अभ्यास करत राहा. अभ्यास योगयुक्त न चेतसा नान्यगामिना, अन्य कोणाचेही स्मरण न करता फक्त माझं स्मरण करत राहा. म्हणजे अभ्यास योगयुक्त न चेतसा नान्यगामिना परमं पुरुषम दिव्यम याती पार्थानुचिंतयन. म्हणजे अभ्यास योग म्हणजे सततचा सराव करत असताना तू नेहमी माझंच स्मरण करत राहा प्रत्येक वेळी. आणि परमेश्वराचं स्मरण कशा प्रकारे करावं हे पुढील श्लोकामध्ये, 9व्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कविम पुराण मनुष्यासीतारम अणुवरणीयान समुस्मरेद्य सर्वस्य धातारम अचिंत्य रूपम आदित्यवर्णम तमस परस्तात्. म्हणजे जो परमेश्वराचं स्मरण कशा प्रकारे करावं त्याबद्दल भगवान श्रीकृष्ण म्हणतात. ते म्हणतात की जो परमेश्वराचं स्मरण सर्वज्ञ, अनादी, सर्वांचा नियंता, सूक्ष्मातूनही अतिसूक्ष्म, सर्वांचं धारण पोषण करणारा, अचिंत्य रूप, सूर्याप्रमाणे प्रकाशरूप किंवा अज्ञानाच्या किंवा अंधकाराच्या अत्यंत पलीकडे अशा प्रकारे जो परमेश्वराचं स्मरण करतो तो भक्तियुक्त पुरुष अंतकाळी सुद्धा योगबलाने भुवयांच्या मध्यभागी प्राण योग्य रीतीने स्थापन करून आणि निश्चल मनाने स्मरण करीत त्या परमपुरुष परमात्माला प्राप्त होत असतो. म्हणजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात 10व्या श्लोकामध्ये की प्रयाणकाले मनसा चलेन भक्त्यायुक्तो योगबलेन चैव भ्रुवोर्मध्ये प्राणमावेश सम्यक सतम परम पुरुषमुपैति दिव्यम.
पुढे ते म्हणतात की यदक्षरम वेदविदो वदंती विशंती यद्यतैव त्रागा यदिच्छन्तो ब्रह्मचर्यं चरंती तत्ते पदम संग्रहेण प्रवक्षे. म्हणजे वेदाला जाणणारे विद्वान ज्याला अक्षर असं म्हणतात, रागरहित यत्नशील पुरुष ज्यामध्ये प्रवेश करतात आणि साधक ज्याच्या प्राप्तीची इच्छा करताना ब्रह्मचर्याचं पालन करत असतात, त्या परमपदाबद्दल मी तुला थोडक्यात सांगतो असं भगवान श्रीकृष्णांनी या 11व्या श्लोकामध्ये सांगितलं आहे. पुढे ते म्हणतात की देहाची सर्व द्वारं संयमित करून आणि मनाला हृदयामध्ये स्थित करून आणि आत्म्याला मस्तकामध्ये धारण करून योग धारणेमध्ये स्थित असलेला जो पुरुष आहे तो ओम या एक अक्षर ब्रह्माचं उच्चारण करीत आणि माझं स्मरण, माझं म्हणजे कोणाचं, मगाशी आपण सांगितलं 8व्या 9व्या श्लोकामध्ये, त्या भावाचं स्मरण करत जो देहाचा त्याग करत असतो तो परमगतीला प्राप्त होतो. आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अनन्यचेता सततम यो माम स्मरती नित्यश तस्यहम सुलभ पार्थ नित्ययुक्त संयोग. म्हणजे जो एकत्व भावाने स्थित होऊन म्हणजेच अविचल मनाने सतत माझं स्मरण करत असतो त्या नेहमी माझ्यामध्ये युक्त असलेल्या योग्याला मी सहज प्राप्त होत असतो असं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं.
म्हणजेच आत्तापर्यंत भगवंतांनी सांगितलेल्यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रयाणकाली, म्हणजे तुम्ही जेव्हा आपलं
त्या
देहत्याग करणार आहात ती वेळ तुम्हाला माहिती नाही.
माहीत नाही, खरी गोष्ट,
आणि म्हणूनच जर त्या काळी तुम्ही परमेश्वराचं स्मरण केलेलं असेल तरच तुम्ही परमेश्वराला प्राप्त होऊ शकता.
प्राप्त होऊ शकता, बरोबर.
आणि म्हणूनच सतत हा अभ्यास केला पाहिजे की आपण मनात चांगले विचारच ठेवले पाहिजेत.
अभ्यास करा, एक्झॅक्टली,
आणि चांगले विचार म्हणजे केवळ आणि केवळ भगवंत.
बरोबर,
जेव्हा तुम्ही भगवंताचा विचार करता तेव्हा तुम्ही निश्चित चांगलाच विचार करत असता.
खरी गोष्ट.
आणि म्हणून आपण आपलं कोणतंही कर्म करत असताना सतत त्याचंच स्मरण करत राहिलं पाहिजे.
सतत सतत, कारण ते एका दिवसाची गोष्ट नाहीये, ती सतत आयुष्यभर सतत त्याचा जर तुम्ही विचार करत राहिलात, प्रयास करत किंवा अभ्यास करत राहिलात, ते तेव्हाच तुम्हाला ते अंतकाळी तुम्ही त्याला प्राप्त होऊ शकता किंवा आठवण करू, स्मरण करू शकता.
अगदी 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 बरोबर. आणि हे जे आत्तापर्यंत श्रीकृष्णांनी आपल्याला समजावलं होतं ते तुम्ही आम्हाला समजवलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आता पुढच्या भागात आपण नक्की भेटूया आणि त्यामध्ये मला वाटतं ब्रह्माचं स्वरूप काय आहे आणि बृहस्पतीचा काळ दिवसाचा आणि रात्रीचा कसा हजार हजार वर्षाचा आहे, आणि त्याचप्रमाणे कोणत्या काळामध्ये म्हणजे शुक्ल आणि पक्ष या मधल्या कोणत्या काळामध्ये मरण आलं तर तुम्हाला कोणती गती प्राप्त होते या संबंधी जे श्लोक आहेत ते श्लोक आणि त्याचा अर्थ तुम्ही सांगितला, बरोबर?
पुनर्जन्माची बरोबर, शुक्ल आणि कृष्ण कोणती गती प्राप्त होते सांग. बरोबर, बरोबर.
तर पुन्हा भेटूया. नमस्कार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार.